लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ज्ञानसागर क्लासेसचा गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून अंबड विभागाचे DCP Shekhar Deshmukh यांची खास उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, BP Patil महाविद्यालयाचे दिनेश अनारसे, भंडारी सर आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्लासेस सहशिक्षक भटू पाटील महाजन यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक मुकेश पाटील यांनी केले. या प्रसंगी आलेल्या पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनानं झाली. त्यानंतर गुजराती नृत्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा केलेला वध यावर आधारित पोवाडा, लेझिम गीत, सोशल मीडिया ड्रामा असे अनेक कलाकुसर विद्यार्थ्यांनी सादर केल्या.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायला हव्यात.
कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं पालक आणि विद्यार्थ्यांची खास उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी सोशल मीडियापासून दूर राहावं, मोबाईल फोनचा अनावश्यक वापर टाळावा असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केले.
आज खूप आनंदाचा क्षण आहे. ज्ञानसागर क्लासेसच्या वार्षिक गुणगौरव आणि बक्षीस वितरणाच्या सोहळ्यात सहभागी होण्याचा आनंद मिळाला. काळे सर गेली 33 वर्षापासून ही ज्ञानसाधना करीत आहेत की उत्तमोत्तम विद्यार्थी घडवले आहेत त्यांनी गेल्या 33 वर्षांमध्ये आणि अनेक क्षेत्रांमध्ये त्यांच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. आत्तासुद्धा यावर्षीचा जो निकाल बघितला क्लासेसचा, तो सुद्धा अतिशय उत्तम आहे. अनेक विद्यार्थ्यांनी खूप चांगलं यश संपादन केलेलं आहे आणि त्यांच्या या ज्ञानसाधनेला मी शुभेच्छा देतो आणि असे अनेक विद्यार्थी घडवून ते आपल्या देशाचं भवितव्य उज्ज्वल करतील अशी मला खात्री आहे.
तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी, पालकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी याबाबतचे मार्गदर्शन यावेळी डॉक्टर धर्माधिकारी यांनी केले.
आज माऊली लॉन्स परिसरातील काळे सर यांच्या ज्ञानसागर क्लासेसचे स्नेहसंमेलन आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा होता, त्याच्यासाठी इथे आम्ही उपस्थित होतो. या सत्कार सोहळ्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चांगले गुण प्राप्त केले त्यांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय विविध मान्यवरांनी इथे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन केलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी आपण कशा पद्धतीने एकाग्र राहून कार्यरत राहिलं पाहिजे याच्याविषयी मार्गदर्शन केलं. याशिवाय विद्यार्थ्यांना विशेषतः मोबाईलपासून आणि सोशल मीडियापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. शालेय जीवनामध्ये मोबाईल वापरलाच पाहिजे असं काही नाही आणि मोबाईल वाचून शालेय जीवनातील कोणतंही काम अडत नाही, म्हणून मोबाईलपासून दूर राहण्याचा सल्ला आम्ही या प्रसंगी विद्यार्थ्यांना दिला.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी विद्यार्थ्यांना यावेळी मोलाचे मार्गदर्शन केले. संचालक प्राध्यापक दत्तात्रय काळे सर यांनी याप्रसंगी विद्यार्थ्यांना मोलाचं असं मार्गदर्शन केलं.
मी प्राध्यापक दत्तात्रय काळे, संचालक ज्ञानसागर क्लासेस, गेल्या 33 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. 33 वर्षामध्ये मी अनेक नामवंत विद्यार्थी घडवू शकलो की जे विद्यार्थी आज विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, ज्यामध्ये नामवंत डॉक्टर आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत आणि आज 34व्या वर्षी सुद्धा या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मान्यवरांच्या हस्ते की ज्यामध्ये नाशिकचे असिस्टंट पोलीस कमिशनर शेखर देशमुख, नाशिकचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, नाशिक जिल्हा परिषदेचे डेप्युटी सीईओ रवींद्र परदेशी आणि कैलासवासी BP Patil junior कॉलेजचे व्यवस्थापकीय संचालक दिनेश अनारसे अशा प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मी आजचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पाडू शकलो. आजच्या दिवशी मी विविध योजना जाहीर केलेल्या आहेत की ज्यामध्ये माजी सैनिक पाल्य असेल तर त्यांना 25% फी सवलत, अनाथ पाल्य असेल तर अशा विद्यार्थ्यांना 100% सवलत, त्यानंतर शेतकरी आत्महत्याग्रस्त पाल्य असेल तर त्याला 100% फी सवलत आणि इतर सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना 50% फी सवलत देण्याचा मी निर्णय आज जाहीर केलेला आहे. याचा परिसरातील सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा अशी मी त्या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
दरम्यान यावर्षी क्लासेसला 34 वर्ष पूर्ण झाल्यामुळे समाजातील प्रत्येक स्तरातील पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी पुढील शैक्षणिक वर्षासाठी अनेक योजना जाहीर करण्यात आल्या. यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांसाठी 50% पर्यंत सवलत, माजी सैनिकांच्या विद्यार्थ्यांसाठी 25% फी सवलत, आत्महत्याग्रस्त शेतकरी पाल्यांसाठी 50% फी सवलत, अनाथ विद्यार्थ्यांसाठी 100% फी सवलत, एकल पालक पाल्यासाठी 50% फी सवलत अशा अनेक सवलती देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर शिक्षणाबरोबरच सहल, स्नेहसंमेलन यांसारखे कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना वेगळेपणा अनुभवण्याचा प्रयत्न क्लासच्या माध्यमातून करून देण्यात येत आहे. क्लासेसच्या बाजारीकरणामध्ये आजच्या परिस्थितीत ज्ञानसागर क्लासनं स्वतःची एक वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. 33 वर्षाच्या अविरत ज्ञानदानामुळे शेकडो विद्यार्थी विविध पदावर कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून क्लासेसनं आधुनिक शिक्षण पद्धती आता अवलंबली आहे. संगणक, प्रोजेक्टर, इंटरनेटचा वापर करून विद्यार्थ्यांना नव्या दिशांची, नव्या जगाची ओळख पटवून देण्यात यशस्वी असा ज्ञानसागर क्लास ठरलेला आहे. गुणवत्तेशी तडजोड न करता विद्यार्थ्यांना अगदी हक्कानं शिक्षण करता यावं हेच ज्ञानसागर क्लासेसचे एकमेव उद्दिष्ट असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.